पॉलिटिकली आता माझं भारतीय जनता पार्टीचा विषय संपलेला आहे.
पॉलिटिकली.
पॉलिटिकली माझा सगळा विषय संपलेला आहे. पण मित्रपक्षांनी पण एकामेकाच्या गोष्टी किती नाक घालायचं हे मैत्रीचा पण एक नियम असतो. मी म्हटलं चला आपण चॅलेंज देऊ. मी नारळ फोडलेली किती कामं पूर्ण झाली आहेत आणि तुम्ही नारळ फोडलेली किती कामं झाली आहेत याचं जरा तुलना करूया का? त्रास त्यांनाच होणार आहे, मला नाही. कागलचा विकास झाल्यापेक्षा 4 कॉन्ट्रॅक्टरांचा विकास झालेला आहे. निधी आली आहे पण निधी ती कुठं गेली? या 4 कॉन्ट्रॅक्टरांच्या खिशात गेली आहे. मंदिरामध्ये पैसे खाल्ले, काय बोलायचं आता? जर थ्री वे झाली नसती तर मी जिंकत होतो. मला तिकीट मिळालं असतं, बाबांना 50,000, मला 90,000, त्यांना 1.16. शुगर फॅक्टरी, बँक, 70 पुरस्कार मिळाला मला. त्या बॅकग्राऊंडचा मी आहे. तेव्हा मी देवेंजींना वारंवार हे सांगितलं होतं की कधी ना कधी मला हाती तुतारी घ्यावी लागते.
अच्छा, म्हणजे हे तुम्ही आधीच सांगितलं होतं?
सांगितलं होतं, पर्याय काय? माझ्या लोकांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला मी त्यांच्यावर गद्दारी करणार, मी बॅकडोर एंट्री करणार नाही. मी जनतेतून निवडूनच लोकांचं परिवर्तन घडून आणलं. त्यांचे सगळे कार्यकर्त्यांनी पोलिसला घेराव केला आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं. आणि मुश्रीफ साहेबांनी काय केलं, मागच्या दरवाजातून पळून गेले. दिवसभरात लोकांचे फोन येतात, घाबरायचं नाही. मी कोणा लोकांना फोन केला, जरा मदत पाहिजे, हाय हाय तुम्ही काळजी करू नका आणि घाबरायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या इलेक्शनला ज्या लोकांनी गद्दारी केली या लोकांना आता आपली जागा दाखवून देण्यासाठी ही इलेक्शन आहे. कारण that is the kind of politics we want to get. मी जनतेला मतदान मागत नाही, मी जनतेकडून आशीर्वाद मागतो.
नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. जत्रा लोकशाहीची चर्चा kagal vidhansabha मतदारसंघाची, आणि आपण आहोत आता kagal vidhansabha मतदारसंघामध्ये. कागलमध्ये किंवा या मतदारसंघाचा आढावा घेत असताना samarjeetsinh ghatge आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार आणि खूप खूप स्वागत तुमचं vishaych bhari.
नमस्कार नमस्कार नमस्कार. Yes, thank you so much.
आम्ही आढावा घेत होतो मतदारसंघाचा, आमचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि फिरत असताना म्हटलं चला तुमची भेट घ्यावी, छान तुमचं गप्पा माराव्यात तुमच्याशी, तुमचा प्रचार कसा सुरू आहे, काय विजन आहे नेमकं तुमचं, या संदर्भात एक गप्पा मारण्यासाठी आम्ही आलो.
Okay, हो, येस.
आणि तुम्हाला माहितीये, मी ज्यावेळेस सरांशी बोलले आणि म्हटलं की आपण असा एक इंटरव्ह्यू करूया, तुम्हाला काय वाटतंय, तर ते एकदम लगेच तयार झाले. त्यांचं म्हणलं हा हा ठीक आहे, आपण आत करण्यापेक्षा बाहेर करूयात. म्हणजे इतका लगेच प्रतिसाद तुम्ही दिलात. काय म्हणता तुम्ही, रमता इकडे जास्त?
हे कसं आहे, आमच्या फॅमिलीमध्ये आपण कंटिन्युअस जनतेमध्ये आहोत आणि मला असं वाटलं की आपण रिलॅक्स एक असं बाहेरच इंटरव्ह्यू घेतला तर मला वाटतं तुम्हाला ऑन फील्ड पण एक एक्सपिरियन्स मीडियाला पण येईल आणि ग्राउंड रियालिटी काय आहे हे आपल्यालाही कळेल.
<laughs>
त्याच्यामुळे म्हटलं रिलॅक्स बसू आपण, भेटू आपण.
नक्कीच. आता कागलमध्ये दोन प्रतिष्ठित नेते विधानसभेच्या खडाजंगीत उतरलेले आहेत. एक तुम्ही आहात, दुसरे आहेत hasan mushrif. एवढ्या हेवी वेट नेत्याला कसं प्रति आव्हान देताय तुम्ही आता सध्या?
एक आपण समजून घेतलं पाहिजे की ही इलेक्शन आता मी विरुद्ध hasan mushrif साहेबांची इलेक्शन राहिलीच नाही. ही इलेक्शन आता कागल गडहिंग्लज उत्तूरच्या प्रतिष्ठेची झाली आहे, स्वाभिमानाची झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या इलेक्शनला ज्या लोकांनी गद्दारी केली या लोकांना आता आपली जागा दाखवून देण्यासाठी ही इलेक्शन आहे. आणि त्याच्यामुळं मला कागलचीच लोकं हे परिवर्तन घडवतील याची पूर्ण खात्री आहे.
मला आठवतंय 2019ला तुम्ही अपक्ष उभे राहिलात होता आणि दुर्दैवाने पराभव झाला, पण पराभवाचा फरक फार काही नव्हता. एक 27-28 हजार मतांनी तुमचा पराभव झाला, पण तेवढ्याच जिद्दीनं तुम्ही आता 2024 ला उभे राहिलात. मध्यंतरी तुम्ही भाजपमध्ये जाऊन पॉलिटिकल स्पेस तयार केली, आता तुम्ही शरद पवारांच्या पक्षात आहात. पण या दरम्यानच्या काळात अजित पवारांचा पक्ष सुद्धा महायुतीमध्ये सामील झाला, त्यावेळेस तुम्ही भाजपमध्येच होता. काय भावना होती त्यावेळेस? त्याचं कारण असं आहे की तुम्ही कागलसाठी फार तयारी करताय, पण ज्यावेळेस तुम्हाला कळालं की आपल्याच विधानसभा मतदारसंघातला एक नेता महायुतीमध्ये सामील झालाय, ती भावना काय होती?
एक कुठंतरी लोकांचा विश्वास एक पॉलिटिकल प्रोसेसमधून उठायच्या मार्गावर होता आणि त्यावेळी झाल्यानंतर मला काय वाटलं हे महत्त्वाचं नव्हतं. मला भीती होती की लोकांना असं वाटायचं की आता कुठंतरी पुढच्या काळामध्ये जे परिवर्तन घडवायचं आहे या परिवर्तनाला आता कुठंतरी कॉम्प्रोमाइज झालं का, मला त्याची काळजी होती. आणि तसं पक्षाने मला ऐनवेळी विधान परिषद पण ऑफर केली होती.
अच्छा.
आणि मी म्हटलं, मी माझ्या लोकांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला मी त्यांच्यावर गद्दारी करणार नाही, मी बॅकडोर एंट्री करणार नाही, मी जनतेतून निवडूनच लोकांचं परिवर्तन घडवणार. आणि परिवर्तन का घडवायचं आहे? शेवटी वैयक्तिक मुश्रीफांना माझा विरोध नाही, त्यांची जी पॉलिटिकल विचारधारा आहे या विचारधारेला आता आपल्या कागल मतदारसंघामधून आपल्याला मुक्त करायचं आहे, वैयक्तिक काही विरोध नाही. आणि ते जर मी त्या काळामध्ये जेव्हा ती इथं आले तेव्हा एक घुसमट पण मला मोठी झाली की आता ह्या परिवर्तनाचं काय होणार. आणि त्यावेळी नंतर योग्य वेळी मला चांगलं वाटलं की लोकांनीच मला दिशा दिली आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आता त्यांची उद्या सभा पण आहे, मला खात्री आहे की एक चांगल्या मार्जिननी हे परिवर्तन होईल.
नक्कीच. फडणवीसांबद्दल कायम सॉफ्ट कॉर्नर राहिलेला आहे तुमचा, बरोबर?
ते माझे नेते होते. पॉलिटिकली आता माझं भारतीय जनता पार्टीचा विषय संपलेला आहे.
पॉलिटिकली
पॉलिटिकली माझा सगळा विषय संपलेला आहे. आणि आता आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वात मी 8 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. संघटनात्मक ज्या गोष्टी मला करायच्या त्याच्यामध्ये जिल्हा आमचा 1 नंबर होता आणि kagal vidhansabha त्याच्यामध्ये अग्रेसिव्ह होता. आता मी पवार साहेबांच्या नेतृत्वात काम करतोय, त्याच जिद्दीने मी काम करतो.
पण ज्यावेळेस तुम्ही असं ठरवलं की आता मी भाजपमधून शरद पवारांच्या पक्षात जाणार किंवा शरद पवारांची साथ देणार, त्यावेळेस तुम्ही फडणवीसांशी काही बोलला होता? तुमच्यात काही विचार विनिमय झाला होता?
मी भेटून आलो ना. ज्या दिवशी अजितदादा या महायुतीमध्ये आले त्या दिवशीपासून मी फडणवीस साहेबांना सांगत गेलो की कधी ना कधी मला हा निर्णय घ्यावा लागेल.
मी आता खासदारकीपर्यंत पक्षातर्फे माझं जे कर्तव्य आहे ते मी करणार आणि खासदारकी झाल्यानंतर मला माझ्या विधानसभेचं कर्तव्य निभवायचं आहे. तेव्हा मी देवेंद्रजींना वारंवार हे सांगितलं होतं की कधी ना कधी मला हाती तुतारी घ्यावी लागणार.
अच्छा, म्हणजे हे तुम्ही आधीच सांगितलं होतं?
सांगितलं होतं. पर्याय काय? अपक्ष आहे बघा, आपण राजेशाहीत नाही, आपण लोकशाहीत आहोत. आणि त्याच्यामुळे तुम्ही काय असं अपक्ष उभारू, मागचे उभारू ना, चांगली मतं घेऊ, विजयपर्यंत पोचू का ही गॅरंटी नाही. आणि आता परत अपक्ष उभारून जर माझा पराजय झाला तर माझा पराजय नाही, या मतदारसंघाचा पराजय. आणि त्याच्यामुळे मी साहेबांना म्हटलं की मला आता हा निर्णय घ्यावा लागेल आणि त्याप्रमाणे मी सांगून त्यांना पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला.
काय होती त्यावेळेस फडणवीसांची भूमिका?
त्यांच्या पर्याने त्यांनी मला थांबवायचा प्रयत्न केला, पण त्यांनाही माहीत होतं की मी काय काम केले, मी किती काम केले. एका लिमिटच्या पुढे त्यांनाही बोलणं शक्य नव्हतं. सो एक इंग्लिशमध्ये वाक्य आहे, we agree to disagree, तिथं सोडून दिलं.
<laughs> अच्छा, बंटी पाटील आणि तुमचं पण चांगलं आहे, ठीक आहे, चांगले संबंध आहेत तुमचे, पण गोकुळमध्ये बंटी पाटील आणि मुश्रीफ यांची युती आहे, मग ती युती तुम्हाला अडचणीची वाटते?
आपण जर ह्या लॉजिकनी जर विचार केला तर असं बऱ्याच सहकारी संस्थांमध्ये आता साताऱ्यामध्ये मला वाटतं पवार साहेबांची आणि शिवेंद्रराजेंची पण युती आहे, मग त्या त्या लॉजिक काय वापरणार? सहकारी संस्थेमध्ये तिकडचा पॅटर्न वेगळा आणि पॉलिटिक्समध्ये पॅटर्न वेगळा. आता काही काही आता उदाहरण KDC मध्ये पण मी भाजपमध्ये असताना, भाजप आणि मुश्रीफ साहेब महाविकास आघाडीत असताना युती झालीच होती ना. तर सहकारी संस्थेमध्ये जे राजकारण होते ते जनरल पॉलिटिक्सप्रमाणे नाही, ते लोकल युत्याप्रमाणे असते आणि त्याप्रमाणे ते दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत.
मग आता बंटी पाटील कोणाला जास्त मदत करतील, समरजित सिंह घाटगेंना की hasan मुश्रीफांना?
महाविकास आघाडी म्हणून त्यांनी ऑलरेडी त्यांची भूमिका क्लिअर केलेली आहे.
अच्छा.
आणि त्याप्रमाणे त्यांनी तशी मुवमेंट, त्यांची सगळी काँग्रेसची टीम आपल्या कामात आहे, त्यांनी ऑलरेडी लोकांना फोन्स केले. आता व्यापामुळे ना मला दक्षिणला जायला वेळ मिळतोय ना त्यांना इथं उत्तरला आघाडीला जायला वेळ मिळतोय. आणि महाविकास आघाडी म्हणून त्यांनी काम सुरू केले की केव्हाच, म्हणजे ज्या दिवशी मी महाविकास आघाडीत आलो त्यांनी ते काम सुरू केले. सो त्याचा काही विषयच नाही.
आपल्या कोल्हापूरमधीलच कोल्हापूर उत्तर हा विधानसभा मतदारसंघ मागच्या काही दिवसांत खूप चर्चेत आला होता, मधुरिमा राजे यांनी अर्ज माघारी घेतल्यानंतर. तुम्ही सुद्धा राजघराण्यातूनच येता, बरोबर, पण तुम्ही लढताय. ज्यावेळेस तुम्ही मधुरिमा राजेंनी अर्ज माघारी घेतला त्यावेळेसची तुमची भूमिका काय होती किंवा त्या सगळ्या माघार नाट्यावरती तुमचं काय मत आहे?
मला असं वाटतं की त्या गोष्टी आता कसं आहे, मी कोल्हापूर उत्तरमध्ये राहतोय पण मला सोडून झाले 15 दिवस, आता मी कागलमध्येच आहे.
15 दिवस?
15 दिवस मी इथंच आहे आता.
अच्छा.
हां, सो I think ते जेव्हा घडामोडी झाल्या मी तिथं नव्हतो. I think त्याच्याबद्दल ऑलरेडी बरंच स्टेटमेंट झालेले आहेत. शाहू महाराजांनी दिले आहेत, बंटी साहेबांनी दिलेले आहेत आणि मधुरा महाराजांनी, मालवीराजांनी दिले आहेत. तर मला वाटतं त्याच्यावर मी आधी काही बोलणं योग्य नाही.
पण दोषी कोण वाटतं तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये?
I think तो काँग्रेसचा अंतर्गत विषय आहे, त्याच्यावर आधी काँग्रेसनी बोललं तर बरं पडेल.
मित्रपक्ष तुमचा आहे ना पण तो?
असेल ना, पण मित्रपक्षाने पण एकामेकाच्या गोष्टी किती नाक घालायचं ही मैत्रीचा पण एक नियम असतो.
अच्छा. मध्यंतरी कागलमध्ये एक ईडी प्रकरण समोर आलेलं होतं, बरोबर? त्यामध्ये hasan mushrif तुम्हाला जास्त दोषी मानतात. काय तुम्ही नजरेतून पाहता याकडे?
नाही, ते कागद मीच पुरवली होती. त्याच्यामध्ये मी त्याच्यावर ऑलरेडी केस केली आणि मी त्यांचे आभार व्यक्त करतो. हे बघा, तुम्ही त्यावेळी जेव्हा आंदोलन झालं त्याचं दृश्य लक्षात डोळ्यासमोर आणा. त्यांचे सगळे कार्यकर्त्यांनी पोलिसला घेराव केला होता आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं आणि मुश्रीफ साहेबांनी काय केलं, मागच्या दरवाजातून पळून गेले, एका रात्री पळून गेले, पवार साहेबांना सोडून गेले. याचा अर्थ काय झाला? ईडीचे आरोप बरोबर आहे. तुम्ही ज्या विचारधारेच्या विरुद्ध आयुष्यभर लढला, you should believe in your think process, thought process. ते तुम्ही मागच्या दरवाजातून पळून जाऊन लाल दिव्याची गाडी घेऊन परत परत आला. मग काय केलं तुम्ही? तुम्ही स्वतः सिद्ध करताय की केलेले आरोप बरोबर होते. पवार साहेबांना पण ईडीची नोटीस गेली. पवार साहेबांनी काय केलं? पवार साहेबांनी ईडीच्या ऑफिसला गेले. तुम्ही जर काही केलंच नव्हतं तर तुम्ही ईडीच्या समोर जायला पाहिजे ना, बरोबर? ते न जाता तुम्ही सत्तेसमोर झुकला आणि आपली निष्ठा विकून आला, पवार साहेबांना सोडलं. त्याच्यामुळं त्यांनी जे आरोप केले ते त्यांनी सिद्ध केले. सो माझा त्यांनी आरोप सिद्ध केल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
यालाच जोडून दुसरा असा प्रश्न आहे, ज्यावेळेस तुम्ही भाजपमधून शरद पवारांच्या पक्षात गेले त्यावेळेस सुद्धा तुमच्या त्या बदलत्या भूमिकेवरून त्यांनी तुम्हाला टार्गेट केलं, तुमच्यावरती टीका केली की samarjeet ghatge काहीतरी मिळत असल्यामुळे तिकडे गेले, मग तुम्ही भाजपसाठी काय केलं, तुम्ही सुद्धा तुमची निष्ठा सोडली, असा सुद्धा एक त्यांचा आरोप होता.
निष्ठा मी, हे बघा, मी काय माझ्या नेत्यांना न सांगता काय पळून नाही गेलो. मी ही भूमिका माझ्या नेत्यांना डे वन सांगितली. मी माझी भूमिका क्लिअर केलेली आहे आणि त्याप्रमाणे मी इथं आलो. तसं असतं आता बघा, ते मग माझ्या विरुद्ध काय कोणी इथे येऊन काही स्टेटमेंट नाही केले ना. पवार साहेबांनी जे स्टेटमेंट केले की हे एका रात्री मला सोडून गेले, याच्यामध्ये सगळं आहे ना. आणि निष्ठा सोडायचा काय विषय येतो? बेसिकली आपण पॉलिटिकल स्पेसमध्ये आहोत, आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. असं तर नव्हतं की माझ्या हातामध्ये तिकीट होतं आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता येत नाही म्हणून सोडून जाऊन मी पवार साहेबांकडे गेलो. यांच्या हातामध्ये तिकीट होतं, बरोबर? ह्यांना वाटलं खासदार गेला आता हे पुढचं काही खरं नाही म्हणून हे पवार साहेबांना सोडून पळून गेले. माझ्या हातावर तिकीट कुठं होतं? शेवटी मला परिवर्तन घडवायचं असेल, मला पॉलिटिकल पार्टी लागणारच ना. आणि सांगून गेलो मी, पळून नाही गेलो यांच्या सकट, बरोबर? आदल्या रात्री स्टेटमेंट काय केले, नेक्स्ट डे काय स्टेटमेंट केले, मी पक्षाचे सगळे कार्यक्रम 1.5 महिना स्किप केले. मी पक्षाला सांगितलंच होतं आणि सांगून गेलो मी. सो त्याच्यामध्ये ते काय निष्ठेचा विषय तरी बोलणं काही योग्य नाही.
आणखी एक त्यांचा असा आरोप आहे की समरजितसिंह घाटगे फक्त नारळ फोडतात, त्या पलीकडे काहीच नाही.
आता बघा, 25 वर्षाचं राजकारण करून त्यांनी जे कामं केली त्याचं एक पुस्तक आलं. माझी आपल्याला विनंती, ते पुस्तक घ्या, प्रत्येक गावात जावा, त्या पुस्तकामध्ये अशा अशा गोष्टी घेतलेल्या आहेत ज्या ग्राउंडवर झाल्याच नाही आहेत, बरोबर. आणि आज त्यांचं दुर्दैव एवढं आहे की 25 वर्षानंतर त्यांना पैसे देऊन काही वासुदेव आणावं लागतात मतदारसंघात फिरवायला. तर माझं मत आहे, एवढं सगळं त्यांनी विकास केला असेल तर हे करायची काय आवश्यकता आहे? आणि राहिला प्रश्न मी नारळ काय फोडले, मी म्हटलं चला आपण चॅलेंज देऊ. मी नारळ फोडलेली किती कामं पूर्ण झाली आहेत आणि तुम्ही नारळ फोडलेली किती कामं झाली आहेत याचं जरा तुलना करूया का? त्रास त्यांनाच होणार आहे, मला नाही.
अच्छा. <laughs> मला मला सांगा, आता तुम्ही कागल विधानसभेतून उमेदवार आहात, काय विजन आहे तुमचं कागल विधानसभेसाठी?
4 सेक्टर्सवर आपण काम केलं पाहिजे. सर्वप्रथम एज्युकेशन. दुर्दैव आहे की मागच्या 25 वर्षामध्ये एज्युकेशनसाठी त्यांच्या 7,000 कोटीमध्ये कुठलेच पैसे खर्च नाही झाले.
अच्छा.
आपण जर बघितलं एज्युकेशन पॉईंट ऑफ व्ह्यू, या मतदारसंघामध्ये एकही नवीन स्कूल बांधली नाही गेली, डिजिटलायझेशन नाही आहे. मी फाउंडेशनच्या माध्यमातून आतापर्यंत 130 क्लासरूम डिजिटलाइज केलेले आहेत. माझा मानस आहे की आपल्याला त्या पूर्ण ग्रामीण भागामध्ये 35% माझ्या पहिल्या टर्ममध्ये डिजिटलायझेशन केलं पाहिजे. ग्रामीण भागातल्या मुलांना आपण प्राधान्य दिलं पाहिजे, कारण त्या मेरिटमध्ये तीच येतात. शाळेंसाठी मला असं वाटतं की आज मोठ्या प्रमाणामध्ये एज्युकेशनसाठी जी निधी आहे ती मला वाटतं रस्ते गटरीपेक्षा जास्त पैसे मी एज्युकेशनसाठी खर्च करणार आहे, कारण मी स्वतः CA आहे. दुसरं आहे हेल्थकेअर. आपल्याला सांगू, कागलमध्ये आपल्याकडे हृदयाचं डॉक्टर नाही आहे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये. We don't have a cardiologist even private हॉस्पिटलमध्ये. आपल्या लोकांना कोल्हापूरला जावं लागतं, गडहिंग्लजला जावं लागतं, निपाणीला जावं लागतं आणि पुणा मुंबई. आजही पालकमंत्री महोदयांचं आपण भाषण ऐका, मी तुम्हाला ऑपरेशनला पुणा मुंबईला घेऊन जातो. का पुणा मुंबईला? आपल्या उपग्रामीण रुग्णालय असेल, PHC centre असेल का CPR, त्यासाठी चांगली निधी आणली पाहिजे. आपल्याला ऑपरेशन थिएटर्स नाही आहे, महिलांना डिलिव्हरीसाठी पण लांब जावं लागतं, हे दुर्दैव आहे. आणि एक
इकडे डिलिव्हरीसाठी आसपास काहीच नाही
नाही, ते इक्विप्ड नाहीत ना, स्टाफच नाही आहे. आता 5-6 PHC centre मी प्रपोज केलेत. माझं मत ते जेवढे PHC centre वाढतील त्याचा आपल्याला उपयोग होईल. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आता बघा, 1100 बेडचं हॉस्पिटल कोल्हापूरला करतायत, मग 500 बेडचं हॉस्पिटल कागलला का होत नाही? That is the main question. तिसरा विषय एम्प्लॉयमेंट जनरेशन. 5 स्टार MIDC जी आहे त्याचा रेकॉर्ड आहे 12 वर्षामध्ये एकही नवीन MNC न येणारी MIDC. आणि इतकं चुकीचं वातावरण तिथे तयार झाले आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की 5 स्टार MIDCमध्ये ते अश्युरन्स देणं आणि 5 स्टार MIDCमध्ये उद्योग आणणं हे माझं प्रायोरिटी आहे. गडहिंग्लज MIDCमध्ये आज वॉटर, लाईट आणि रोड्सचं नेटवर्क नीट नाही आहे, ते डेव्हलप करून ती MIDC मला डेव्हलप करायची आहे. आणि चौथा विषय आहे विमेन एम्पॉवरमेंट. मला असं वाटतं की महिलांसाठी आता राजमाता जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून येत्या काळामध्ये MSMEचं आपण टायअप करणार आहे आपल्या बँकेच्या माध्यमातून, मायक्रो स्मॉल मिडियम एंटरप्राइज. याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आपण महिलांना पण व्यवसायासाठी कर्ज देणार आहे आणि त्यांना मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी एक योजना आपण राबवणार आहे. सो हे चार योजना जी आहे, या चार विजन डॉक्युमेंट्सवर माझा जास्त फोकस असेल. Education, employment generation, women empowerment आणि हेल्थकेअर.
खूप छान विजन आहे खरं तर, गरज सुद्धा आहे त्या गोष्टींची. पण मला सांगा, या सगळ्या कामांमधून समरजीतसिंह घाटगे आमदार झाल्यानंतर प्रायोरिटीने करणार ते काम कोणतं?
हे चारही गोष्टीवर माझं प्रायोरिटी आहे. चारी.
चारी एकदम.
चारी. सी, टप्प्याटप्प्याने सगळी सुरू केली पाहिजे. असं तर म्हणू शकत नाही मी पहिलं हेल्थकेअर संपवतो आणि मग एज्युकेशन, असं नाही. All four of them have to start. कारण प्रत्येक सेक्शनला जे प्रायोरिटी आहे, निधी आहे आणि मिनिस्ट्रीज आहे, त्याच्या पाठपुरावा करूनच आपल्याला करावं लागणार आहे.
मागच्या 30 वर्षांचा विचार केला तर कागलचा विकास झाला की नाही झाला?
कागलचा विकास झाल्यापेक्षा चार कॉन्ट्रॅक्टरांचा विकास झालेला आहे. निधी आली आहे, पण निधी ती कुठं गेली? या चार कॉन्ट्रॅक्टरांच्या खिशात गेलेली आहे. मी म्हटलं ते पुस्तक घ्या आणि तुम्ही कुठल्याही गावात जा आणि लोकांना विचारा. माझं चॅलेंज आहे तुम्हाला, कुठल्याही गावात लोक तुम्हाला सांगतील की काय झालं, की अर्ध्या गोष्टी झाल्या नाहीत, मंदिरामध्ये पैसे खाल्ले, काय बोलायचं आता, कमी दर्जाचं काम झालेलं आहे, बरोबर. त्याच्यामुळं विकास निधी आलाय, निधी आलाय, विकास नाही झालाय.
या सगळ्यात दोषी कोण आहे तुमच्या नजरेत?
त्यांची जी राजकीय व्यवस्थापन आहे मुश्रीफ साहेबांची, त्यांनी चार कॉन्ट्रॅक्टरना मोठं करायचं काम केलेलं आहे. मी त्यांना परवा मलिदा गँग म्हणून संबोधित केलं आणि हे आता लोकांना दिसायला लागलं आणि त्याच्यामुळे लोकांना आता चेंज पाहिजे. माझं मत आहे 10 रुपये येऊ दे, पण 10 रुपये खर्च होऊ दे. 10 रुपयाची निधी आणून तुम्ही त्या 2 रुपये काय तर खर्च दाखवायचा, हे योग्य नाही. जनतेचे पैसे आहेत, शेवटी आमच्या टॅक्समधूनच निधी येते. सो जनतेसाठी स्पेंड व्हायला पाहिजे.
25-30 वर्ष तालुक्याचा विकास नाही झालाय हवा तसा तुमच्या मताप्रमाणे?
तुम्ही ते पुस्तक घ्या, ते फिरून या. मी परत तुम्हाला म्हटलं, आजही आपल्याकडे हॉस्पिटल्स आहेत का, एज्युकेशन सेंटर्स आहेत का? तर 25 वर्षापूर्वी म्हटले IT park करणार, अजून IT park करतायत. किती इंडस्ट्री झाल्या, किती एम्प्लॉय जनरेशन झालं, किती लोकांना व्यवसाय मिळाला. शाश्वत विकास पाहिजे ना. रस्ते गट्टे तर सगळी करतात आणि त्यात पण पैसे खाल्ले. आजही वाड्या वस्त्या कनेक्टेड नाही आहेत. सो या गोष्टीचं महत्व आहे.
25-25 वर्ष जर एकच उमेदवार निवडून येत असेल तर लोक काय नेमका विचार करतायत किंवा कशामुळे हे होतंय?
त्याच्यामध्ये 2 वेळा 3 वे फाईट झाली, त्याचा त्यांनी फायदा आला. आणि 2 वे फाईट जेव्हा त्यांची झाली आहे त्या एक किरकोळ मतांनी जिंकले. तुम्ही जर ती बघितली त्यांची आणि संजय बाबांची फाईट बघितली तर 1100 ते 5000 मताच्या रेंजनी आले. फार मोठ्या मार्जिननी येत नाहीत ते. आणि त्याच्यामुळं आणि 3 वे मध्ये तर त्यांना मागच्या त्यांनी 3 वे केलीच ना. जर 3 वे झाली नसती तर मी जिंकत होतो. मला तिकीट मिळालं असतं, बाबांना 50 आला, मला 90 झालं, त्यांना 116.
सो 3 वे मध्ये 2 वेळा जिंकले आणि 3 वेळा मला वाटते बाबांशी लढत करताना 1100 ते 5000. माझं मत आहे एवढं जर काम केलं असतं ना तर माझं मत आहे की 20-25 हजार मतांनी 2 वे फाईटमध्ये यायला पाहिजे होते. तो विषय
जरा मागे जाऊन पाहिलं तर लोकसभेचं आपण उदाहरण घेऊयात. लोकसभेला तुम्ही शाहू महाराजांच्या विरोधात होतात महायुतीमध्ये असल्यामुळे, आणि आता विधानसभेला तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आहात, म्हणजे त्यांच्या बरोबर आहात. डील करणं कसं सोपं जातंय, कठीण जातंय?
नाही. मी जेव्हा महायुतीमध्ये होतो मी माझी भूमिका क्लिअर केली होती की मी माझ्या बाजूचं एक कुरुक्षेत्र आहे. मी ज्या बाजूला आहे मी माझ्या त्या बाजूचं मी पूर्णपणे प्रामाणिक प्रचार करणार, पण वैयक्तिक टीका टिप्पणीमध्ये मी पडणार नाही. आजही तुम्ही बघा मुश्रीफ साहेबांवर मी आरोप केलेत, मी त्यांच्या पर्सनल फॅमिली का त्यांच्या पर्सनल लाईफवर कधी कमेंट नाही केला. सो राहिला प्रश्न शाहू महाराजांचा, तर ते आता त्या बाजूला उभारले होते, मला ह्या बाजूचा संजय मंडलिकांचा प्रचार करायचा होता आणि तो सक्षमपणे मी माझी बाजू मांडत तो प्रचार केला. आणि तिथं गेल्यानंतर बेसिकली आमचे फॅमिलीचे रिलेशन्स कॉर्डियल आहेत. म्हणजे राजकारणासाठी राजकारण राजकारण जागेवर, रिलेशन्स आपल्या जागेवर. त्याच्यामुळं आपण जिथे आहोत तिथं प्रामाणिक काम करायचं.
पॉलिटिक्समध्ये बऱ्यापैकी नेते व्यक्तिगत टीका करतात, ठीक आहे, पण समरजीतसिंह घाटगे कधीच व्यक्तिगत टीका करताना दिसले नाहीयेत, फारसे दिसले नाहीयेत.
नाही, मी करत नाही.
का बरं? म्हणजे एक भीती आहे. त्याचं कारण मी तुम्हाला म्हणजे प्रश्न असा विचारते की स्वतः hasan mushrif थेट तुम्ही राजघराण्यातून येता त्यावरती टीका करतात, पण samarjeetsinh ghatge त्याला ठोस प्रत्युत्तर कधीच देताना दिसले नाहीयेत, का बरं?
मला त्यांच्या फॅमिलीवर काही टीका करायची नाही, कारण ते छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार नाही. ते टीका यासाठी करतात कारण त्यांनी 25 वर्ष काम केलंच नाही आहे, त्यांनी गद्दारी केली आहे, त्यांनी निष्ठा विकली आहे, ते बॅकफुटला आहेत. म्हणून त्यांना आज कामावर न बोलता माझ्यावर पर्सनल टीका करायला पाहिजे. मी रिलॅक्स्ड आहे. आता बघा, आज एवढं प्रचार असून सुद्धा मी तुमच्यावर मी स्ट्रेसमध्ये दिसतो का तुम्हाला? मी फार रिलॅक्स्ड आहे, कारण मला जनतेवर विश्वास आहे. याच जनतेने एका अपक्ष उमेदवाराला 90,000चा आशीर्वाद, मतांचा आशीर्वाद दिला. मला खात्री आहे आता जनतेलाही परिवर्तन पाहिजे आहे. आणि मी राजकारणाला वैयक्तिक घेत नाही. माझ्यासाठी वैयक्तिक मुश्रीफांसाठी ते वैयक्तिक आहे. त्यांनी माझ्या बायकोवर बोलले, आईसाहेबांवर बोलले, स्वातीताई कोरिंगवर बोलले. मी कधीही त्यांच्या फॅमिली लाईफवर बोलणार नाही. मला प्रश्न विचारला गेला त्यांच्या मिसेसबद्दल, गोळ्या झाडा, त्याच्यावर काय बोलणार. पण एका महिलाचं माझं मत आहे मान सन्मानाला ठेच पोचवणं, भलेही विरोधकातली असतील, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारामध्ये बसत नाहीत. त्याच्यामुळं मी आरोप करणार जे बाबासाहेब आंबेडकरांनी मला संविधानामध्ये अधिकार दिला आहे, पण मी वैयक्तिक कोणाच्या फॅमिली लाईफवर बोलणार नाही.
kagal तालुक्याला कशा नेतृत्वाची गरज आहे?
इनोव्हेटिव्ह, फ्युचरिस्टिक आणि clean image.
Clean image.
Yes.
का बरं? जरा हायलाइट तुम्ही क्लीन इमेज केली म्हणून विचारते.
हा, मग आता काय माझ्यावर काय ईडीचे आरोप आणि भ्रष्टाचाराचे आरोप आणि निष्ठा सोडून मी पळून तर नाही गेलोय ना. आज सगळ्यात मोठ्या प्रमाणाचे भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावरच आहेत. तर मला वाटतं त्या क्लीन इमेजचा माणूस, आणि फक्त माझी नाही, माझ्या सगळ्या मेन फळीची पण इमेज क्लीन पाहिजे, कारण that is the kind of politics we want to get and that is the kind. मी आता संस्था चालवली, शुगर फॅक्टरी, बँक, 70 पुरस्कार मिळाले आम्हाला. त्या बॅकग्राऊंडचा मी आहे. फॅमिलीचा फक्त विषय नाही, कृतीतून आपण का उत्तर दिलं पाहिजे. त्याच्यामुळं मी क्लीन इमेज, निष्ठा, विजन आणि डेव्हलपमेंट या गोष्टीला प्राधान्य दिलं.
मी मगाशी तुमच्याशी बोलता बोलता बोलले की आमचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे. आम्ही वेगवेगळ्या नेत्यांच्या मुलाखती घेतो, पत्रकारांच्या घेतो, ग्राउंड रिपोर्टला बघतो. आम्ही ज्या ज्या मतदारसंघात जातो ना, ते ते उमेदवार धावते उमेदवार आहेत. हे गाव झालं की ते गाव, ते गाव झालं की हे गाव. पण मी तुम्हाला फोन केला आणि म्हटलं मला इंटरव्ह्यू हवा आहे, तुम्ही द्याल का? तर एक 10-15 मिनिटात तुमचं कन्फर्मेशन आलं की हो हो आपण करूयात. samarjeetsinh ghatge एवढे शांत रिलॅक्स कसे?
नाही, रिलॅक्स. माझा पण धावपळ चालू आहे, पण आज एक थोडंसं मी काही गाठीभेटी लोकांच्या होत्या, त्यासाठी मी थोडा वेळ ठेवला होता आणि योगायोग त्यात तुमचा कॉल आला.
<laughs> पण तरी सुद्धा तुमचा स्वभावच एकूणच फार शांत, संयमी आणि थोडासा असा विचार.
सो basically again I am saying की मी जनतेमध्ये फिरलोय, मी जनतेचं रिॲक्शन, जनतेचं पाठबळ बघितलेलं आहे. 5 वर्षापूर्वी I was stressed, कारण मला माहीत होतं हे आव्हान आहे. मी I am not saying I am relaxed का मी निवांत आहे की मी निवडून आलो, नाही. मी रिलॅक्स यासाठी आहे कारण लोक मला रोज पाठबळ देत आहेत. मी रोज कधी कधी मी माणूस आहे, टेन्स होतोच ना. लोक मला सांगतात, बायका मला, महिला सांगतात, काळजी करायची नाही, आम्ही आहे तुमच्यावर. दिवसभरात लोकांचे फोन येतात, घाबरायचं नाही. मी कोणा लोकांना फोन केला, जरा मदत पाहिजे, हाय हाय तुम्ही काळजी करू नका आणि घाबरायचं नाही. हे जे एक लोकांचा सपोर्ट येतोय ना, त्याच्यामुळं I am म्हणजे खरं म्हटलं तर लोकच आता या परिवर्तनची पाठराखण करतायत, ह्याच्यामुळं मी रिलॅक्स्ड आहे.
आणखी एक याला जोडून प्रश्न, समरजित सिंह घाटगेंचं पाठबळ काय? कशाने एवढे ते स्ट्रॉंग आहेत, पॉझिटिव्ह आहेत?
माझ्या जनतेचं माझ्यावर विश्वास आणि ही जी 3,40,000 आहे ना, ते माझे मतदार नाही, माझे कुटुंबाची लोक आहेत. मी मागच्या 8 वर्षामध्ये त्यांचा विश्वास कमवला आहे. मी जनतेला मतदान मागत नाही, मी जनतेकडून आशीर्वाद मागतो. <laughs> तर मला जनतेचा जो विश्वास आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधान अंतर्गत त्या संविधानाची ताकद, त्या संविधानाची गरिमा आणि त्या संविधानावर प्रेम करणाऱ्या लोकांवर आणि या परिवर्तनावर मला विश्वास आहे.
मुश्रीफ हे पवारांच्या तालमीत तयार झालेले आहेत आणि तुम्ही सुद्धा आता पवारांकडेच आहात.
शरद पवारांनी काही सल्ला दिलाय तुम्हाला? काही सूचना केल्या?
केलेत, त्याचा अंमलबजावणी आम्ही केली आणि ते सूचनेचा रिझल्ट तुम्हाला 23 तारखेला दिसेल.
काय सूचना होत्या पण त्या?
ते आमच्या दोघांमधले.
अच्छा, प्रायव्हेट आहे.
23ला तुम्हाला वस्तादचा अखेरचं नाव काय तुम्हाला 23 तारखेला दिसेल.
अरे बापरे. एक छोटीशी रॅपिड फायर आहे. मला सांगा, तुमचं आवडतं नेतृत्व कोणतं, फडणवीस की शरद पवार?
आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, तर आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आता एक माझ्यासाठी माझे गुरु आहेत आणि त्याप्रमाणे शरद पवार साहेब.
कुठल्या खात्याचे मंत्री व्हायला आवडेल तुम्हाला?
आता आमदार व्हायला आवडेल. लोकांचं खात्याचं वात्याचं सगळं जे विषय आहे ते महाविकास आघाडी नंतर कोणाला काय करायचं महाविकास आघाडीचा नियम. आता आमदार व्हायला आवडेल लोकांचं, लोकसेवक.
ओके. समरजित सिंहांना काय वाटतं, कोणाचं सरकार येईल, महाविकास आघाडी, महायुती?
महाविकास आघाडी. महाविकास आघाडी.
<laughs> ठीक आहे. आणि मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल, जयंत पाटील की उद्धव ठाकरे?
तो निर्णय महाविकास आघाडीचा आहे. निर्णय आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी म्हटले रिझल्ट आल्यानंतर आम्ही ठरवू.
बर, जाता जाता एवढाच प्रश्न आहे, जनतेला काय आवाहन कराल किंवा जनताने मतदान करताना कुठल्या घटकांचा विचार करायला हवा?
जनतेने मतदान करताना आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आता कागडिंगला महाराष्ट्राला एक फ्युचर आणि महाराष्ट्रामध्ये जे पॉलिटिक्स झाले की तोडा आणि फोडा, त्याला महाराष्ट्राच्या स्वाभिमान जपून ठेवून आपल्याला ते करावं लागणार आहे. त्या अनुषंगाने मला वाटतं विजन, डेव्हलपमेंट आणि सगळ्यात महत्त्वाचं की एक स्टेबल गव्हर्नमेंट, मतदान करताना स्टेबल गव्हर्नमेंट आपण दिलं पाहिजे, या अनुषंगाने आपण काम केलं.
अच्छा, इतका छान वेळ दिलात तुम्ही, निवांत गप्पा मारलात, छान वाटलं. तुम्हाला काय वाटलं?
मला आवडेल, रिलॅक्स झालं. Thank you.
वेगळा इंटरव्ह्यू वाटला?
Yes, very much.
म्हणजे Otherwise आपण आतमध्ये करणार होतो, पण ज्यावेळेस मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही म्हटलं ठीक आहे आपण बाहेर करूयात.
Ji. Yes.
व्यवस्थित.
Yes, thank you so much.
Thank you so much, तुम्ही इतका छान वेळ दिला, एवढा निवांत गप्पा मारल्यात आमच्यासोबत.
Yes.
विशेष भारीच्या सर्व प्रेक्षकांकडून, आमच्या टीमकडून तुम्हाला खूप खूप thank you.
Yes, thank you.
आणि तुम्हाला सुद्धा कसा वाटला हा इंटरव्ह्यू आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि अशाच प्रकारच्या राजकीय नेत्यांच्या मुलाखती, निवांत मुलाखती, पत्रकारांच्या मुलाखती, त्यांच्या नजरेतून त्या त्या विधानसभा मतदारसंघाचं नेमकं काय गणित आहे हे जर पाहायचं असेल, सोबतच ग्राउंड झिरोवरती नेमकी काय रियालिटी आहे हे जर पाहायचं असेल तर विशेष भारीला आत्ताच सबस्क्राईब करा. Thank you.